Nikki Arbaaz, Arbaaz Nikki, Arbaaz Nikki, Nikki Arbaaz. Bigg Boss Marathi 5च्या सीझनमध्ये निक्की आणि अरबाज ही जोडी इतकी चर्चेत राहिली की arbaaz patel आता घराच्या बाहेर येऊन सुद्धा असा एकही दिवस जात नाही की बिग बॉसच्या घरामध्ये अरबाजचा उल्लेख होत नाही. मग तो निक्कीला चिडवण्यासाठी असो किंवा अभिजितला. बिग बॉसमध्ये आता सध्या फॅमिली वीक स्पेशल टास्क चालू आहे. या आठवड्यात सर्व स्पर्धकांच्या घरातील सदस्य त्यांना भेटायला बिग बॉसच्या घरामध्ये येत आहेत आणि आजच्या एपिसोडमध्ये the queen निक्कीच्या आईची घरात एंट्री होणार आहे. nikki tamboli व तिच्या आईच्या भेटीचा एक प्रोमो कलर्सने शेअर केलाय आणि यामध्ये निक्कीच्या मातोश्रींनी अरबाज बरोबरच्या नात्यावरती अशी एक टिप्पणी केली आहे ज्यानंतर निक्की पुन्हा एकदा भडकलेली आणि अरबाज बरोबरचं नातं संपवण्यास तयार असलेली दिसून येते. या सगळ्या प्रकरणावर आता अरबाज पटेलने सुद्धा पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, निक्कीची आई काय म्हणाली, त्यावर अरबाजने काय उत्तर दिलं, हे सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. तर निक्कीची आई प्रमिला तांबोळी या bigg boss marathi 5च्या फॅमिली वीक स्पेशल टास्कसाठी बिग बॉसच्या घरामध्ये गेल्या होत्या. तिथे त्यांनी निक्कीला असं सांगितलं की अरबाजचा साखरपुडा झालाय, त्यामुळे त्याने जे केलं ते बाहेर बरोबर दिसत नाहीये. यानंतर निक्की प्रचंड भडकते आणि अरबाज आणि निक्कीचं जे काही चालू होतं ते आता यापुढे संपलं असं सांगून टाकते. निक्की अरबाजचे कपडे गोळा करते, ते एका पिशवीत भरते आणि बिग बॉसला सांगते की हे अरबाजचे कपडे आहेत, ते आत्ताच्या आत्ता घराबाहेर फेकून द्या. यानंतर खरोखरच अरबाजचा साखरपुडा झाला आहे का अशी चर्चा सोशल मीडियावर सुद्धा सुरू झाली. दरम्यान या सगळ्यावर आता अरबाजने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. अरबाज पटेलने त्याच्या इंस्टाग्रामवरील ब्रॉडकास्ट चॅनलवर एक ऑडिओ क्लिप शेअर करून या प्रोमोवरती स्पष्टीकरण दिले. मी आता कलर्स टीव्हीवर बिग बॉसचा प्रोमो पाहिला. बिग बॉसच्या घरात निक्कीची आई आली आहे. त्या म्हणाल्या की लोक म्हणतायत की अरबाजचा साखरपुडा झालाय, पण तसं काहीच नाहीये. माझा साखरपुडा झालेला नाही, लग्नही झालेलं नाही. या सगळ्या अफवा आहेत, या खोट्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, असं काहीही नाहीये. निक्कीला खरं काही ते माहीत नाहीये आणि त्यामुळे ती रिॲक्ट होणारच, पण तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. जर माझी आणि निक्कीची भेट झाली की तर मी तिला हे सगळं सांगेन. तिने समजून घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही घेतलं तरीही माझी काहीही हरकत नाही. फक्त या सगळ्या अफवा आहेत, माझा साखरपुडा झालेला नाही हेच मला तुम्हाला सांगायचंय, असं अरबाज पटेलने या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलंय. प्रोमोमध्ये प्रमिला तांबोळी निक्कीला असं म्हणाल्या होत्या की अरबाज चुकीचा चाललाय, त्याने असं नव्हतं करायला पाहिजे, त्याचा साखरपुडा झालाय. ज्यावर निक्की म्हणते कोणाचा साखरपुडा झालाय, त्यावर प्रमिला असं सांगतात की अरबाजचा साखरपुडा झालाय. यानंतर निक्कीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतोच आणि मग जे काही होतं ते आपण आजच्या एपिसोडमध्ये बघालच. दरम्यान अरबाजने बिग बॉसच्या घरात जाण्याआधी लीजा बिंद्रा ही त्याची गर्लफ्रेंड असल्याचं म्हटलं होतं. तसंच लवकरच हे दोघंही लग्न करतील असंही सांगितलं होतं.
पण बिग बॉसच्या घरात निक्की व अरबाज यांच्यात प्रेम फुलल्याचं पाहायला मिळालं. अरबाज गेला तेव्हा निक्की खूप रडली होती आणि त्याला संधी देण्याची विनवणी करत होती. आणि आता निक्कीच्या आईने जे काही सांगितलं त्यानंतर अरबाज व निक्की यांच्या नात्याचं काय होणार हे निक्की शो मधून बाहेर आल्यावरच कळेल. दरम्यान बहुचर्चित अशा bigg boss marathi season 5चा सीझन फिनाले हा 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे अशी चर्चा सध्या चालू आहे. बिग बॉसच्या या पर्वामध्ये नेमकं कोण ट्रॉफी उचलेल याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.